शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला C R I कंपनीचं सोलार पंप हे इन्स्टॉलेशन कसं करायचं किंवा याला जे लागणारं मटेरियल आहे ते कोणतं आहे हे तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याकरता व्हिडिओ काय करा, कंटिन्यू शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब नक्की करा, ठीक आहे. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे सोलार हा 5 HPचा C R I कंपनीचा सोलार पंप आहे आणि हे जे पॅनल आहेत मित्रांनो याला अल्पेक्स कंपनीचे पॅनल वापरलेले आहेत. आणि जे स्ट्रक्चर लागते मित्रांनो हे बघू शकता आपल्यासमोर स्ट्रक्चर आहे, असं आपल्याला स्ट्रक्चर असलं पाहिजे, जे की 5 पॅनलचा 2 पर्लिंग असले पाहिजे, 4 पॅनलच्या 2 पर्लिंगा आणि एक मेन रॉड आणि 2 साईड रॉड, ठीक आहे. आणि एक मेन टॉप असला पाहिजेत आणि एक मेन पोल असला पाहिजे. आणि हा पाईप आहे 2.5 इंची, हा विहिरीचा सोलार पंप आहे. आणि हे सपोर्ट वगैरे बघू शकता आपण, 2 लांबे सपोर्ट असले पाहिजेत, 2 फ्रंट सपोर्ट असले पाहिजेत, ॲडजस्ट सपोर्ट, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारचा आपण सोलार पंप इन्स्टॉलेशन केलेला आहे. याकरता मित्रांनो आपण काय केलेलं आहे, वरून 5 पॅनल लावलेले आहेत आणि खालून 4 पॅनल लावलेले आहेत, ठीक आहे. तर मित्रांनो पॅनल एक क्वालिटी एकदम चांगले आहे, स्ट्रक्चर क्वालिटी पण एकदम चांगले आहे, पाण्याचा रिझल्ट पण एकदम चांगला आहे. आणि याला मित्रांनो जे मोटर पंप आणि कंट्रोलर आहेत हे C R I company स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करते आणि C R I कंपनीचं मोटर पंप आणि कंट्रोलर हे आहे एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, पाण्याचा रिझल्ट पण एकदम चांगला आहे भावांनो, ठीक आहे. तर बघू शकता आपण कंट्रोलर जे इथे मेन पोलला लावलेला आहे. आणि हा सोलार पंप जर आपल्याला मोबाईलवरती चालू बंद करायचा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट नक्की करा, मी तुम्हाला सोलार पंप मोबाईलवर चालू बंद करून देतो भावांनो, ठीक आहे. जो की कोणताही कंपनीचा सोलार पंप असो, ठीक आहे. तर मित्रांनो प्रॉपर फिटिंग केलेली आहे आपण. आता बघू शकता आपण हे काय म्हणतात तर अर्थिंग पण केलेली आहे. अशा अर्थिंग पीठ म्हणजे जे मित्रांनो अशी आपल्याला 2 बकेट येतात, 2 बकेटमध्ये आपल्याला काय करायचं आहे, इथे एक अर्थिंग करायची आहे. बघू शकता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, ब्लॅक कलरचं आपल्याला जे पावडर येते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि नटबोल्ट लावून एकदम व्यवस्थित करून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आणि झाकण असं लावून घ्यायचं, ठीक आहे. तर अशा प्रकारची आपण अर्थिंग केलेली आहे. आणि हा C R I पंपचा कंट्रोलर आहे, एकदम चांगल्या कंपनीचा कंट्रोलर आहे भावांनो. यामध्ये जर प्रॉपर रेंज असली तर आपला पंप सोलार पंप मोबाईलवरती चालू बंद होऊ शकतो, ठीक आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो RYBला RYB connection द्यायचे, अन्यथा आपली मोटर उलटी होऊ शकते. अर्थिंग पण बघू शकता आपण कुठे दिलेली आहे आणि कंट्रोलर फिटिंग पण आपण अत्यंत चांगल्या प्रकारची केलेली आहे. आणि हा आपला IMI number असतो आणि हा आपला कंट्रोलर ID असतो, ठीक आहे. तर आणि हा बघू शकता मेन पोल आपल्याला कसा फिट करायचा आहे हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि जवळपास हे बघू शकता याच्यामध्ये पंप येतो येलो कलरमध्ये आणि या ब्लू कलरमध्ये मोटार येते आणि या बॉक्समध्ये कंट्रोलर येते, ठीक आहे. सामान घेता वेळेस मित्रांनो चांगल्या प्रकारचं सामान तपासून घ्यायचं, ठीक आहे. ते बिन गुड कंडिशनमध्ये असलं पाहिजे. आणि हे बघू शकता मित्रांनो 2.5 इंची पाईप आहे आणि जी पाण्याची डिलिव्हरी.